एखादं शहर झपाट्याने वाढू लागलं, मग त्याच्यामध्ये औद्योगिक विकास हा एक महत्त्वाचा भाग आहे. कारण औद्योगिक विकास झाला तरच ते शहर सुधारलं असं आपण म्हणतो. आणि अगदी खरं आहे. आता आपल्या पुणे शहराचंच घ्या ना, इंडस्ट्री झपाट्याने वाढली, त्यानंतर महत्त्वाची इंडस्ट्री, खूप लोक आले, I T industry, information technology. आता या इंडस्ट्रीमध्येच त्याचाच भाग असलेले काही बी पी ओ, त्यांची संख्या वाढली. आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा धुमाकूळ चालू आहे. त्याच्यामुळं जे काही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी येते आहे ती शिकण्यासाठी अनेक इन्स्टिट्यूट्स पुढे सरसावल्या. नॅचरली तरुणाई नवनवीन कोर्सेससाठी या शहराकडे लोंढा वाढत जाणार, वाढत गेला. परिणामतः घरांची गरज ही पण वाढत गेली आणि अर्थातच लोकसंख्या प्रचंड प्रमाणात या पुणे शहरात बाहेरून आलेल्या, उपजीविकेची साधनं इथं आहेत म्हणून आलेल्या अशा लोकांमुळं प्रचंड प्रमाणात इथली लोकसंख्या वाढली, गर्दी वाढली. या सगळ्याचा ताण मग वाहतुकीवर येणार नाही तर मग कशावर? आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून प्रत्येकाची वाहनं रस्त्यावर येऊ लागली. पब्लिक ट्रान्सपोर्ट तितकं काही प्रत्येकाला सुकर होईल असं नाही आहे. त्यामुळं नॅचरली गाड्या वाढल्या, टू व्हीलर्स वाढल्या, फोर व्हीलर्स वाढल्या आणि या सर्व गोष्टींचा परिणाम सर्व महत्त्वाच्या रस्त्यांवर ट्रॅफिक जाम, वाहतुकीची कोंडी. आता यामधून लोकांचा त्रास कमी करण्यासाठी प्रशासन नेहमीच कटिबद्ध असतं आणि त्याप्रमाणे त्यांनी पुणे शहरामध्ये मेट्रो सुरू करण्याचं ठरवलं होतं. अगदी सात आठ वर्षापूर्वीचा तो निर्णय आणि आज ती सोयीसुविधा उपलब्ध झाली आहे.
दोन मार्गिकांवर अगदी व्यवस्थितरित्या मेट्रो सुरू आहे. म्हणजे या पुणे शहरापासून दूरचा भाग जिथं खूप मोठी इंडस्ट्री आहे म्हणून खूप मोठी वसाहत झाल्या, पिंपरी चिंचवड विभाग. जसजशी तिकडे वस्ती वाढली तशी पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही एक महानगरपालिका तिथे अस्तित्वात आली आणि सर्वात मोठी महापालिका म्हणून तिचं कामकाजसुद्धा खूप नावाजलं गेलं. एक चांगलं शहर तिकडे वसवलेलं आहे. म्हणजे आपण जर त्या निगडी या विभागात गेलो प्राधिकरण, तर अतिशय सुबकरित्या निगडी वसवली आहे असं आपल्याला तिथनं जातानासुद्धा जाणवतं. या पिंपरी चिंचवड मेट्रोच्या स्टेशनपासून स्वारगेटपर्यंत येता येतं. स्वारगेटला तुम्ही इंटरचेंज करून तुम्हाला वनाजपर्यंत जाता येतं. आता तर तिसरा मेट्रो मार्ग, त्याचंही बांधकाम हळूहळू सत्तर टक्के बांधकाम पूर्ण झालेलं आहे, शिवाजीनगर ते हिंजेवाडी. आता ह्या मेट्रो झाल्याचा फायदा अनेक लोकांनी उठवला. पिंपरी चिंचवडवरून पुण्यामध्ये शिवाजीनगरला येणाऱ्या मोटरसायकलवर जे लोक येत होते किंवा पब्लिक ट्रान्सपोर्टवर अवलंबून जे लोक होते ते लोक सगळे मेट्रोकडे वळाले. आता ह्या सगळ्या दोन मार्गिकेच्या मेट्रोच्या मार्गाच्या आसपास पाचशे मीटरपर्यंत टी ओ डी डिक्लेअर केलेला असतो, ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट असं ज्याला म्हणतो आपण. आणि याचा फायदा तुम्हाला ॲडिशनल एफ एस आय मिळण्यामध्ये होतो असे महानगरपालिकेचे नियमावली सांगते. नॅचरली ह्या मेट्रोचं जेव्हा बांधकाम सुरू झालं तेव्हाच या पब्लिक ट्रान्सपोर्टला किंवा रोजच्या येण्या जाण्याला, वाहतूक कोंडीत अडकण्याला जी काही मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय व्यक्ती वैतागून गेल्या होत्या त्या सगळ्यांच्या मनामध्ये सर्वप्रथम काय आलं असेल, चला या टी ओ डीचा फायदा होणार आहे बिल्डर लॉबीला, त्यामुळं नक्कीच या पाचशे मीटरच्या अंतरामध्ये रिडेव्हलपमेंट वाढेल, मल्टीस्टोरेड बिल्डिंग वाढतील, त्यामुळं आपण या मेट्रोच्या टी ओ डी झोनमध्ये आपलं राहतं घर घेऊयात, जेणेकरून जाणं येणं आपल्याला अतिशय सुलभ होईल. अगदी साधा आणि सरळ उच्च मध्यमवर्गीय घ्या किंवा मध्यमवर्गीय घ्या, त्याच्या मनात हा चमकणारा विचार आणि याच विचाराचा फायदा या सगळ्या बिल्डर लोकांना झाला. या टी ओ डीचा फायदा नक्कीच या बिल्डर लॉबीने उठवला आणि आज या दोन्ही मार्गिकांच्या पाच पाचशे मीटरच्या या झोनमध्ये अनेक इमारती उभ्या राहिलेल्या आपल्याला दिसत आहेत.
मग तो वनाजपासून रामवाडीपर्यंतचा मार्गिका असू द्या किंवा पिंपरी चिंचवडपासून स्वारगेटपर्यंत येणारी मार्गिका असू द्या, ही मेट्रो ज्या ज्या स्थानकांपासून धावते, जी जी स्थानकं त्यांनी केलेली आहेत त्याच्या आसपास पाचशे मीटरमध्ये तुम्हाला मल्टीस्टोरीड बिल्डिंग नवीन नवीन उभारत आहेत हे चित्र दिसेल. आता तीच परिस्थिती आपल्याला शिवाजीनगर ते हिंजेवाडी या मेट्रोच्या मार्गिकेच्या आसपास दिसली तर नवल वाटलं नाही पाहिजे. अर्थातच या सगळ्या शासकीय नियमांचा फायदा नक्कीच बिल्डर लोकांना होतो, कारण मेट्रोपासून जवळ म्हटलं की थोडेसे रेट वाढतात. म्हणजे पूर्वी इकॉनॉमिकल रेट जर धरला पुण्यातला तर तो सहा हजार रुपये स्क्वेअर फूट, त्या ठिकाणी तुम्हाला थोडेसे जास्त पैसे मोजावे लागायला लागलेत. म्हणजे त्याच ठिकाणी तुम्हाला ते रेट जवळपास निम्म्याने वाढलेले आहेत. त्यामुळं प्रीमियम हाऊसिंग कॉम्प्लेक्स असं ज्याला आपण म्हणतो, प्रीमियम हाऊसेस, प्रीमियम फ्लॅट्स, हे रेट जिथं आठ हजार रुपये ते पंधरा हजार रुपये स्क्वेअर फूट एरिया अशा ह्याच्याने विकले जायचे, तिथंही चांगली भरघोस वाढ बिल्डर लोकांना मिळू लागलेली आहे. ॲडिशनल एफ एस आय तर मिळतोच आहे या पाचशे मीटरच्या अंतरात. एकंदरीतच सोयी सुविधा उपलब्ध झाल्यात, ट्रान्झिट सोपं झालं आहे लोकांना, त्यामुळं दोन पैसे जास्त देण्यासाठी त्यांची मानसिकता पण तयार झाली आहे. ही शहराची जेव्हा झपाट्याने अशा पद्धतीने वाढ होते, सुविधा वाढतात, तेव्हा आपसुकच एखाद्या गोष्टीला चांगले दिवस येतात. तसेच दिवस आता या बिल्डर लॉबीला नक्की आलेले आहेत. चला, एकंदरीत पुण्यामध्ये येणाऱ्या लोकांची या मेट्रोमुळं तरी खूप चांगली सोय झाली आहे असंच चित्र दिसतंय. कारण दिवसेंदिवस मेट्रोचा वापर करणाऱ्या लोकांची संख्या, पॅसेंजर्स, डेली पॅसेंजर्स याचा आकडा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि जेव्हा हा हिंजेवाडीकडचा हा जेव्हा प्लॅन तयार होईल सगळा आणि तो प्रोजेक्ट यशस्वी होऊन जेव्हा मेट्रो धावायला लागेल तेव्हा तर बाणेर, बालेवाडी या मार्गाने ती मेट्रो धावणार आहे. तुम्ही विचार करा, म्हणजे आता बाणेरमध्ये आत्ताच काय रेट आहेत त्याच्यापेक्षा रेट वाढत जातील. तिथेसुद्धा मल्टीस्टोरी बिल्डिंग सुरू झालेले आहेत भरपूर. ज्यांना शक्य आहे ती लोकं अशा ठिकाणी आता फ्लॅट घेतील आणि जाणं येणं स्वतःचं सुलभ झाल्यानंतर जो काही या ट्रॅफिकमध्ये मानसिक त्रास होतो लोकांना, त्याच्यामुळं जे काही बी पीचे पेशंट, डायबेटिकचे पेशंट हे वाढत चाललं होतं, त्याला पण कुठेतरी थोडा लगाम बसेल असं मला अगदी निश्चित वाटतंय. कारण माणसाला ना त्याच्या दिवसभरच्या कष्टाने तो दमत नसतो. तो अर्थार्जनासाठी त्यांनी मानसिक तयारी केलेली असते की मला या ठिकाणी मी कामाला जातो, तिथं कितीही काम पडलं तरी ते माझ्या कुटुंबासाठी मला करणं क्रमप्राप्त आहे. म्हणून तो तिथं नऊ तासाच्या ऐवजी दहा तास, अकरा ताससुद्धा राबायला तयार असतो.
पण त्याचं जाणं येणं जर जिकिरीचं असेल ना, जाता येता त्याचे जर तीन साडेतीन तास त्याच्या घरापर्यंत येईपर्यंत जात असतील तर तो माणूस आतून वैतागलेला असतो, आतून वैतागून जातो आणि याचा परिणाम त्याच्या शरीरावर खोलवर होतो. तो हळूहळू मग दिसायला लागतो. हळूहळू त्या माणसाला एक एक आजार यायला लागतात. या गोष्टींना थोडा तरी फाटा बसेल. शहरीकरण अगदी आवश्यक आहे, परंतु एक पुण्याच्या बाबतीत आता असं सांगावं असं वाटतं या प्रशासनाला की याच्या जवळपासची शहरंसुद्धा थोडीशी कशी डेव्हलप होतील याच्याकडं पहा. ज्या शहरामध्ये आता एअरपोर्ट नाही आहे, फॉर एक्झाम्पल दोनशे पंचेचाळीस ते दोनशे पन्नास किलोमीटरवरती एक मोठं शहर आहे ज्याची इंडस्ट्रीयल एरिया पुणे रोडवरच आहे. ती साधारण शहरापासून सोळा किलोमीटरवर अठरा किलोमीटरवर आहे. आपण ह्या दोनशे पन्नासमधून ते अठरा किलोमीटर वजा करू, म्हणजेच तुम्हाला अक्षरशः दोनशे तीस ते दोनशे चाळीस किलोमीटर एवढ्या अंतरावर एक मोठी इंडस्ट्री आहे. मग तुम्ही त्या शहरात जर पुण्याच्या धर्तीवर एअरपोर्ट होण्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर प्रयत्न केले, नागरिकांनी लँड ॲक्विजिशनच्या बाबतीत जर योग्य सहकार्य केलं आणि जर अशा प्रकारे मोठं विमानतळ होण्यासाठी त्या शहरामध्ये जर प्रयत्नशील राहिलात तर आपल्याला त्या शहरातसुद्धा हा I T इंडस्ट्रीचा जो इथे लोड येतो आहे तो लोड तिकडं आपल्याला थोडा वाढवता येईल किंवा शिफ्ट करता येईल, जेणेकरून या दोन्ही शहरांमध्ये एकतर रोजगाराची उपलब्धता होईल आणि सोलापूरच्या पलीकडून शंभर दोनशे तीनशे किलोमीटरवरनं जी लोकं पुण्याकडे येत आहेत किंवा मराठवाड्यातली जी लोकं आज पुण्याकडे अट्रॅक्ट होत आहेत ती कुठेतरी विभागली जातील आणि सोलापूरकडं तो लोंढा जाईल, जेणेकरून या एकाच शहरावरचा ताण थोडा तरी कमी होईल असं मला वाटतं. त्याप्रमाणे सोलापूर शहराची सुद्धा डेव्हलपमेंट होणं फार गरजेचं आहे. आत्ता नुकतीच सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार आहे असं ऐकतोय. शासनाने सुद्धा जे काही एका तिकिटामागं काही द्यावे लागतात ती मदत शासनाने पण मंजूर केलं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत ही मंजुरी झाली असं ऐकतोय मी. अतिशय चांगली घटना आहे ही आणि एका शहराच्या व्यापक दृष्टिकोनातून जर विचार केला त्या शहराच्या डेव्हलपमेंटचा किंवा त्या शहरात असलेल्या सगळ्या व्यापारी किंवा डॉक्टर्स, इंजिनियर्स ज्यांना मुंबईमध्ये काही कामानिमित्त जावं लागतं त्यांचा वाचणारा वेळ जर गृहीत धरला तर ही एक चांगली सोय होऊ शकते आणि उद्योगसुद्धा या सोलापूर शहराकडं आकर्षित होऊ शकतात. फक्त ही विमानसेवा अखंडितपणे चालू राहावी याच मी सदिच्छा व्यक्त करतो.
तसेच आपल्याला असंही दिसतंय की मुंबई ते सोलापूर, मुंबई ते पुणे ही जी वंदे भारत एक्सप्रेस आहे पुण्यापर्यंत येते आणि पुढे सोलापूरकडे जाते, या गाडीचे सुद्धा कोच वाढवले अशी एक गोड बातमीसुद्धा समजते. म्हणजे Vande Bharat Express from Bombay to Pune now it will be of twenty coach. वीस कोचची ही गाडी असणार आहे. त्यामुळं या गाडीचंसुद्धा आता महत्त्व वाढलेलं आहे, गर्दी वाढती आहे असं दिसतंय. काही हरकत नाही आहे, दोन पैसे जास्त देऊन लोकांची सोयीसुविधा चांगली होती आहे, लवकरात लवकर ते आपापल्या घरी पोहोचत आहेत. या दृष्टिकोनातनं हे एक प्रगतीचं पाऊल असंच मला वाटतं. चला, पुण्याला पुढच्या डेव्हलपमेंटसाठी लाख लाख शुभेच्छा अर्पित करू आपण पुणे जिल्ह्यासाठी. जो काही शिवाजीनगर ते हिंजेवाडी मेट्रो होणार आहे त्या टी ओ डीचा आपण फायदा बिल्डर लोक घेत आहेत. लोकांना त्यांच्या त्यांच्या सोयीप्रमाणे मेट्रोच्या स्टेशनच्या आसपास ज्यांची ज्यांची कॅपॅसिटी आहे त्यांना घरं मिळावीत. त्यांचे जे काही आपल्या ट्रॅफिक जाममध्ये होणारे हाल आहेत, रोजच्या वाहतूक कोंडीला फेस करत जे लोक घरी येतात त्यांना कुठेतरी थोडंफार सुख समाधान मिळावं, चार पैसे त्यांचे गेल्यासारखं त्यांच्या जीवनात बस समाधानाचा उजेड सतत राहावा याच सदिच्छेसह या डेव्हलपमेंटबद्दल पुन्हा एकदा पूर्ण प्रशासनाचं अभिनंदन करून इथेच थांबतो.